परमजीत सिंग जे आहेत ते सातत्याने महाविकास आघाडीवरती आरोप करतायत, म्हणजे तत्कालीन सरकारवरती. परवा त्यांनी असं सांगितलं की मुख्यमंत्री जे शिंदे त्यांना खोट्या गुन्ह्यात हे दाखल करून त्यांना अटक करण्याची देखील त्यांच्यावर दबाव.
मला एक कळत नाही, एक I S अधिकारी आहे आणि त्याला भगोडा यांनी जाहीर केलेला होता, गायब झालेला होता. पण चांदीवाली आयोगाच्या समोर यांच्या वकिलांनी जो आपलं या परमवीर सिंगचं जे काही एक्सप्लेनेशन दिलं होतं, त्यांनी जेवढे काही आरोप लावले, ज्यांनी काही आरोप लावलेले होते त्या आरोपामध्ये त्यांनी वापस घेतलेले होते आरोप. आता ज्या चांदीवाली आयोगाच्या समोर, चांदीवाली कमिशनच्या समोर हा परमवीर सिंग त्या ठिकाणी बोलू शकला नाही. आता बोलायचे कारण काय? आता पोपट सत्ता पक्षाचा झाला असेल असं चित्र आहे, पण राज्यामध्ये जे मूळ प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या आहे, शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाला भाव नाही, नापिकी मोठ्या प्रमाणात आहे, यावर्षी अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, बेरोजगारांचे प्रश्न आहे. आता हे शिक्षक सेवक माझ्याजवळ आहेत, त्यांना आता सरकारने आमच्या दबावाखाली नोकऱ्या दिल्या, पण सोळा हजार रुपये देतात आहेत. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की किमान वेतनाची पण बुद्धी या सरकारमध्ये नाही. हे सरकार मतिमंद झालेलं आहे. त्याच्यामुळे या सरकारला कुठल्याही हालती सत्तेतून बाहेर काढणं हा आमचा धर्म आहे. तेव्हाच खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचा धर्म वाचेल. आज गुज गुजरात धार्जनी जे सरकार महाराष्ट्रामध्ये आहे, या सरकारला कुठल्याही परिस्थितीत जनतेच्या दरबारात जाऊन आम्ही हे काढू अशा पद्धतीची भूमिका आहे. त्यामुळे हा परमवीर सिंग पोपट आता बनत असेल, त्याच्यावर फार काही तुम्ही पण लक्ष घालू नका असं आमचं मत आहे.
राज ठाकरेचा जो दौरा झाला मराठवाड्यामध्ये, दोन ते तीन ठिकाणी त्यांना मराठा आंदोलकांनी अडवलं आणि एका ठिकाणी बीडमध्ये शिवसैनिकांनी त्यांच्यावरती सुपारी केली. त्यांचा असा आरोप आहे की हे जे आंदोलन आहे ते उद्धव ठाकरे आणि शरद पवारांच्या सांगण्यावरून होतं.
आम्ही त्यांच्यावर कुठलीही प्रतिक्रिया देत नाही. हां,
उद्धव ठाकरेंच्या गाडीवरती काल स्टेटमेंट.
बघा, राज्यामधली कायदा सुव्यवस्था आणि कायदा राज्यामध्ये नीतिमत्ता या दोन्ही गोष्टी या महाराष्ट्रातलं जे खोक्याचं सरकार आहे, बैमान सरकार आहे, गद्दार सरकार आहे आणि गुजरात धार्जनी सरकार आहे, या सरकारमुळे महाराष्ट्रातलं कायदा सुव्यवस्था या सगळ्या बिघडलेल्या आहेत. त्यामुळे त्याचे परिणाम आपण पाहतो आहे की सर्वसामान्याचंही जगणं मुश्किल आहे. त्यामुळे एखाद्या पक्षाच्या नेत्यावर कसा हमला केला जातो ते पण आपण पाहिलेलं आहे. आणि तो पण ठाण्यामध्ये जिथं राज्याचे मुख्यमंत्री राहतात त्या जिल्ह्यामध्ये या पद्धतीची कृती होत असेल तर ती अशोभनीय आहे, तिचं कोणीही समर्थन करू शकत नाही.